माननीय आशिषजी जयस्वाल यांनी स्थानांतरित करण्याकरिता देशी देशी दारूच्या दुकानाचा हे एन ओ सीसाठी टाकलेलं होतं त्यांनी नाहरकत प्रमाणपत्र, परंतु ते तो विषय येण्या अगोदरच माननीय नगराध्यक्ष मॅडम यांनी हा ही सभा तहकूब झाली असं त्यांच्या आणि त्यांनी त- तहकूब केली आणि त्यांच्या लक्षात आलं की आम्ही आठ आणि आमच्यासोबत तीन असे अकरा असला असल्यामुळं हे हा हा जो ठराव आहे हा पारित होऊ शकत नाही. या भीतीने त्यांनी सभा सभेला खोटे बोलून की मला आमदार साहेबांनी बोलवलं आहे असे खोटे सांगून हे इथून त्यांनी पलायन केलं आणि त सभा तहकूब केली. परंतु आम्ही या याच्यासाठी आम्ही शांत बसणार नाही. आम्ही येत्या सभेमध्ये आम्ही त्या प्रभागातले महिलांना आणि पुरुषांना वगैरे सर्वांना घेऊन आम्ही तीव्र आंदोलन करू.
आज अ, gadchandur नगर परिषदला अ, सर्वसाधारण सभा होती. चौदावा विषय हा दारूचा होता. तत्पूर्वीच अ, अध्यक्ष मॅडमनं कधी न घे घेतना घेतलेला ब्रेक अर्धा तासाचा ब्रेक घेतला. अर्धा तासाच्या ब्रेकनंतर सगळा तहकूब तहकूब आमदाराचा फोन आला म्हणून सगळा सभा तहकूब केली आणि नंतर ता- फोन आल्यानंतर गेली नसताना ते दीड ते दोन तास नगर परिषदमधून बसून राहिली. फक्त निव्वळ दारूसाठीच हे लोक काम करतात आणि यांना काहीतरी देवाणघेवाण यांची पूर्तता होत नाही.
देशी दारूच्या दुकानाची हस्तांतरण करण्याबाबत एक ठराव होता व त्यासाठी यांनी सत्ताधाऱ्यांनी एक विशेष सभा लावून त्यांना एक नाहरकत दिलं. त्यावेळी आम्ही भाजपाचे आणि शिवसेनेचे पक्षाचे नगरसेवकांचा कठोर विरोध केला होता. परंतु यावेळी की परत दुसरी चिल्लर दारूची विक्री दुकान इथं स्थलांतर होण्याचा आज एक ठराव घेण्या विषय घेण्यात आला होता. त्यामध्ये मात्र आमचे भाजपा आणि शिवसेना व काही सत्ताधाऱ्यांचे काही नगरसेवक आमच्यासोबत जुळले व चांगला आज गोंधळ केला व तो ठराव ना हरकत रद्द करण्याबाबतचा विषय असा घेणार अशी शंका निर्माण होताच माननीय नगराध्यक्ष यांनी आमदार साहेबांचा मला फोन आला व त्यांना मला तात्काळ जात असल्याकरता सभा रद्द केली व पुढील सभेमध्ये घेण्याबाबत असा त्यांनी सभा रद्द केली आहे. आम्हाला शंका वाटते हे सर्व आर्थिक तडजोड करून नाहरकत दिल्या जातात, यात कुठेतरी यांना आर्थिक तडजोड झाली नसावी, त्यामुळे सदरची सभा रद्द केली व पुढा सभेवर विषय घेणार आहे. परंतु मी निश्चित सांगतो, पुढच्या सभेमध्ये शहरातील महिलांना एकत्र करून या नगर परिषद सत्तेच्या पुढे याचा आम्ही नाहरकत निषेध.